Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा संपूर्ण स्वामी सेवांवरती आधारित हा व्हिडिओ असणार आहे की स्वामींच्या या ज्या सेवा आहेत, ज्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या ज्या स्वामींच्या सेवा सांगणार आहे, ज्या की मी स्वतः केलेल्या आहेत आणि या आपल्या आयुष्याचं सोनं करणाऱ्या ज्या सेवा आहेत, तुम्हाला जसा वेळ मिळेल तुमच्या आयुष्यातून किंवा तुमच्या रोजच्या दैनंदिन कामातून जसा काही तुम्हाला वेळ मिळेल तशा जर तुम्ही ह्या सेवा जर केल्या तर खूप असा वेगळ्या प्रकारचा बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये झालेला जाणवणार आहे आणि अगदी दिसून सुद्धा येणार आहे. त्यामुळे आजचा हा जो व्हिडिओ आहे तो प्रत्येक स्वामी भक्ताने नक्की पाहावा, कारण यामध्ये खूप अशी महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जी की ज्या ज्या सेवा मी केलेल्या आहेत त्यातून मला पडलेला जो फरक आहे किंवा खूप छान अनुभव मला आलेले आहेत त्याच सेवा मी तुमच्याशी शेअर करणार आहेत. कशा प्रकारे करू शकता हे सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे स्वामींचे व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवरती शेअर करत असते. मला वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा अशी असते की माझ्याकडून जास्तीत जास्त प्रमाणात स्वामींची सेवा व्हावी. कारण काय होतं की बऱ्याचदा आपण खूप मोठ्या संकटात सापडतो आणि तेथूनच कधी सुरुवात होत असते आपल्या स्वामी सेवेला. कारण बरेचसे असे स्वामी भक्त आहेत जे तुम्हाला नक्की कधी भेटले तर सांगतील की माझ्यावरती असा असा प्रसंग ओढावला होता आणि ही सेवा मी केली आणि त्यातून स्वामींनी मला बाहेर काढलं. कारण काय होतं की माणूस आहे, माणसा इतका स्वार्थी प्राणी या पृथ्वी तलावरती नाही आहे. त्यामुळे कसं असतं की अडचणीच्या वेळी, दुःखाच्या वेळीच फक्त आपल्याला देवाची आठवण येत असते. पण खरं सांगू का, हा एकच क्षण असा असतो, एक मोठा आघात आपल्या आयुष्यावरती होतो आणि आपण स्वामी सेवेमध्ये येतो. आणि मग त्यानंतर आता स्वामी भक्त खरंच जर तुम्ही स्वामींना आपले म्हणजे गुरु मानत असाल ना, तर कुठलाही स्वामी भक्त असं करणार नाही की त्या संकटातून बाहेर आला आणि त्याने स्वामी सेवा सोडली. एकदा का आपण स्वामी सेवेमध्ये पाऊल टाकलं की टाकलं, ती स्वामी सेवा जी आहे आपल्या जन्मोजन्मी आपल्याकडून ती घडत असते. असं नसतं की ह्या जन्मातच आपण स्वामी सेवा केलेली आहे. ह्या जन्मात ज्या अर्थी आपण स्वामी सेवा करतोय त्या अर्थी मागच्या जन्मात सुद्धा आपण स्वामी सेवेमध्येच होतो. कारण स्वामी कसं असतं की स्वामी स्वतः आपल्या भक्तांची निवड करत असतात की फक्त हा जो व्यक्ती आहे हाच माझ्या भक्तीच्या लायक आहे असं स्वामी स्वतः ठरवत असतात आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादाने आपण स्वामी भक्तीत येत असतो. आपण काहीही ठरवत नाही, सगळं काही आहे हे ब्रह्मांड आणि ब्रह्मांड नायकच ठरवत असतात. त्यामुळे आपण कुठल्या भक्तीत जायचं किंवा कुठल्या मार्गात जायचं किंवा कुठल्या कर्मात जायचं हे सगळंच्या सगळं आपले स्वामी आपले ब्रह्मांड नायकच ठरवत असतात. तर मग मंडळी, अशा वेळी आपण स्वामी सेवा कुठल्या स्वामी सेवा कराव्यात किंवा कुठल्या प्रभावी स्वामी सेवा कराव्यात हे तुम्हाला सांगणार आहे. अगदी तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारचं संकट असो, तुम्ही मानसिक त्रासात असाल, बायकांच्या बाबतीत झाले तर काही नवरा बायकोची भांडणं सुद्धा असू शकतात, त्याचबरोबर तुम्ही कुठल्याही दुःखात असू दे, कुठला आजार तुम्हाला असू दे किंवा कर्ज तुमच्यावरती असू दे, आर्थिक परिस्थिती तुमची विशेष अशी चांगली नसू दे किंवा कितीही कसलेही प्रॉब्लेम, नोकरी, व्यवसाय, घरातलं वातावरण, भांडणं, आजारपण, कुठल्याही आयुष्यात जे काही प्रॉब्लेम असतात 100% सोल्युशन फक्त स्वामी सेवा तुम्हाला देत आहे. आता असं नाही की आता मला खूप मोठा आजार आहे आणि मी फक्त स्वामी सेवा करणार आणि तो आजार बरे होईल, असंही नाही. काही आजार असे सुद्धा आहेत की देवाच्या भक्तीबरोबर त्याला डॉक्टरांच्या उपचारांची सुद्धा गरज असते. पण काही मानसिक गोष्टी अशा असतात किंवा काही उपाय आपण जे करतो ते अशासाठी असतात की ते फक्त देवच सोडवू शकतात, अशाही काही गोष्टी असतात. पण काही गोष्टी ह्या डॉक्टरांवरती सुद्धा अवलंबून असतातच असतात आणि डॉक्टरांच्या शेवट येतो तो म्हणजे जिथे डॉक्टरांचे म्हणतात ना, जिथे विज्ञान थांबतं तिथे अध्यात्म सुरू होतं. जिथे डॉक्टरांचे प्रयत्न थांबतील तिथे आपले स्वामी उभे राहतात. त्यामुळे आपल्याकडे स्वामींच्या भक्तीचा जो साठा आहे ना किंवा स्वामींच्या सेवेचा जो साठा आहे ना तो आपल्याकडे असणं खूप गरजेचं असतं. कारण जेव्हा आपल्यावरती येते वेळ येते तेव्हा डॉक्टरांच्या थोडक्यात मदतीनं तो साठा स्वामींचा बाहेर येत असतो आणि आपण त्यातून कुठलंही संकट असून त्यातून बाहेर पडत असतो. आता असं म्हटलं जातं किंवा स्वामींच्या मंत्रात सुद्धा सांगितलेलं आहे की जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तर कसं असतं की जन्म मृत्यू आपल्या हातात नसतो, पण एकदा का स्वामींवरती आपण सगळं सोपवलं की स्वामी सगळं काही छानच करतात, जे आपल्यासाठी योग्य आहे तेच स्वामी करतात. त्यामुळे कुठल्या अशा स्वामींच्या सेवा आहेत की ज्या आपण केल्या तर स्वामींच्या भक्तीचा साठा आपल्याकडे होईल, स्वामींच्या सेवेचा साठा होईल आणि कधीही आपल्यावरती वाईट वेळ आली तर तो साठा आपोआप बाहेर येईल. तर सगळ्यात महत्त्वाची स्वामींची सेवा. आता ज्यांना कोणाला कुठलीच स्वामी सेवा करता येत नाही, ते फक्त आता स्वामींची मूर्ती घरात आहे, सकाळचा दिवा लावला किंवा ऑफिसला जायचं, संध्याकाळी आलं दिवा लावला, जेवण करून झोपलं, असं जर असेल तर तुमच्यासाठी नामस्मरण हा स्वामी सेवेचा सगळ्यात सोपा आणि सगळ्यात मोठ्या सेवेचा उपाय थोडक्यात तुमच्याकडे आहे. नामस्मरण तुम्ही उठता बसता येता जाता काम करता करता कधीसुद्धा स्वामींचं नामस्मरण करू शकता आणि नामस्मरण इतकी मोठी सेवा आत्तापर्यंत झालेली नाहीये. आपण फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जरी म्हणत गेलो तर जी काही सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करते आणि जे काही स्वामींचं कवच कुंडल आपल्या भोवती तयार होतं त्याची तोड कशालाच नाही आणि कोणीही आपलं काहीही वाकडं करू शकत नाही जेव्हा आपण स्वामी समर्थ मंत्राचा जप करत असू.
त्यामुळे सगळ्यात मोठी सेवा ही आहे स्वामींची की नामस्मरण. नामस्मरणा इतकी मोठी सेवा कुठलीही नाही. तर ही झाली सगळ्यात सोपी आणि मोठी सेवा. त्यानंतर सगळ्यात स्वामींची दुसरी आणि प्रभावी आणि मोठी सेवा आहे ते म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण. तर आता जितकी होतील तितकी पारायण तुम्ही करू शकता. 1 दिवसीय पारायण, 7 दिवसीय पारायण, 3 दिवसीय पारायण, 21 दिवसाचं पारायण, 108 पारायण तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं होईल तसं पारायण कशी करावी, किती दिवसांची कशा प्रकारे करावी याचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. पण हे जे हा जो ग्रंथ आहे ना, हा ह्याच खऱ्या अर्थाने याच ग्रंथाने माझ्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याला कुठल्याही अडचणीतून बाहेर काढणारा ग्रंथ आहे. एकदा का तुम्ही एक पारायण केलं ना, तुम्हाला ओढ लागते की कधी मी ह्या ग्रंथाचं कधी मला वेळ मिळतो आणि कधी मी याचं दुसरं पारायण करते. तर अशा प्रकारे आपल्याला ओढ लागते आणि स्वामींच्या लीला यातल्या वाचून आपल्यामध्ये खूप अशी आपल्या संपूर्ण घरामध्ये आपण जसे जसे यातले शब्द वाचतो तसे तसे त्यातले जे पॉझिटिव्ह वाईब्स असतात, सकारात्मकता असते, ती संपूर्ण आपल्या शरीरात जी ऊर्जा असते ती शरीरात तर जातेच, पण पूर्ण आपल्या घरात सुद्धा पसरते. नक्की अनुभव घेऊन पहा. जर तुम्हाला शक्य असेल तर एकदा तरी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण किमान प्रत्येक गुरुवारी तरी जसा वेळ मिळेल तसं करा. एकदा सवय झाली की वाचनाला जास्त वेळ लागत नाही. सुरुवातीला 1.5-2 तास लागू शकतात, पण नंतर ना काही नाही. एकदा का आपल्याला सवय झाली की एकतर आपलं पाठ झाल्यासारखं आपण पटपट वाचत असतो आणि त्या सगळ्या ज्या लीला स्वामींच्या आहेत, थोडक्यात गोष्टी त्या आहेत स्वामींच्या, त्या आपल्या एकंदरीत पाठच होतात आणि त्या आपल्याला सगळ्या स्मरणात राहतात, त्यामुळे त्या वाचल्यासुद्धा पटकन जातात. तर एकदा नक्की करून पहा, तुमच्यासुद्धा आयुष्याचं सोनं स्वामी केल्याशिवाय राहणार नाही. तुमची साथ स्वामी महाराज काही कधीच सोडणार नाही. तुमच्या आयुष्यातले सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते स्वामी स्वतःवरती घेतील, आपल्या कर्माचे भोग भोगून संपवतील. त्यामुळे हे पारायण नक्की तुम्ही करा. त्यानंतरची पुढची स्वामींची सगळ्यात इम्पॉर्टंट अशी सेवा किंवा खूप अशी प्रभावी सेवा आहे ती म्हणजे स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचं अनुष्ठान. आता ज्यांना कोणाला अनुष्ठान कसं एक दिवसाचं असू शकतं, 3 दिवसांचं, 7 दिवसांचं, 11 दिवसांचं, कितीही अनुष्ठान तुम्ही करू शकता, त्याला तोड नाही किंवा त्याला थोडक्यात मर्यादा कुठलीच नाही. म्हणजे तुम्ही कितीही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर रोज किमान आपल्या घरामध्ये 11 वेळा तारक मंत्राचं थोडक्यात पठण झालं पाहिजे आणि श्रवण झालं पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये रोज तारक मंत्राचं पठण किंवा श्रवण होत असेल ना, तर कुठलंही संकट येऊ द्या, तुम्हाला कसलीही काळजी राहणार नाही. कारण साक्षात स्वामी तुमच्या सोबत, तुमच्या पाठीशी उभे राहिलेले असणार आहे. कारण तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की आज तारक मंत्रामुळे मी व्हिडिओ बनवत आहे, तारक मंत्रामुळे माझं बाळ माझ्यासोबत आहे. आज 6 वर्षांचं माझं बाळ आहे, ते फक्त तारक मंत्रामुळेच ठीकठाक व्यवस्थित असं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते की तारक मंत्राची जी ताकद आहे ना, ती खूप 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 प्रचंड ताकद आहे तारक मंत्रामध्ये.
जर तुम्हाला विश्वास नसेल तर फक्त एकदा तारक मंत्राचं अनुष्ठान करून पहा किंवा रोज घरामध्ये तारक मंत्र लावून आणि म्हणा आणि लावा, घरामध्ये श्रवण पठण करा. हळूहळू तुम्हाला आपोआप अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, कारण कुठल्याही सेवेचा लगेच अनुभव येत नाही. मीही खूप स्वामी सेवा केली, खूप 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 स्वामी सेवा केली, पण पटकन कुठल्या गोष्टीचा अनुभव येत नाही. पण एखाद्या दिवशी इतका असा अचंबित करणारा अनुभव आपल्याला येऊन जातो की त्या दिवसापासून आपण ठरवतो की आपल्या आयुष्यात कुठलंही संकट येऊ दे किंवा काहीही कोणीही माझ्यासोबत नसू दे, फक्त स्वामी माझ्यासोबत आहेत. आपल्याला आपल्या घरात उठता बसता चालता फिरता आपल्याला सतत असं भास होत असतो की हा स्वामी आपल्यासोबत आहेत. हा खरंच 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 सांगते, मी खूप तळमळीने सांगते, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कधीही एकटी घरात असो नसो, मला नेहमी असं वाटतं की मी जे काही बोलते ते स्वामी ऐकतात, जे काही करते ते स्वामी पाहतात. आणि काय होतं की एकदा आपण स्वामींच्या सेवेमध्ये आलो की कुठल्याही वाईट गोष्टींचा स्पर्शसुद्धा आपल्याला होत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खूप बदल आपल्या मध्ये होत असतात, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा होत असतात. तर ही झाली स्वामींची तिसरी सेवा. त्यानंतर अजून कुठली स्वामी सेवा, तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण सुद्धा तुमच्या घरामध्ये करू शकता. ही सुद्धा स्वामींची खूप प्रभावी सेवा आहे. जर नवरा बायकोचं अजिबातच पटत नसेल तर गुरुचरित्राचं पारायण किंवा मग घरात कुठलेही प्रॉब्लेम असो, गुरुचरित्राचं पारायण जर केलं तर गुरुचरित्राच्या पारायणामध्ये आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते पूर्ण पॉझिटिव्ह वातावरण होऊन जातं. जर शक्य असेल तर ही सुद्धा स्वामींची खूप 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 अशी प्रभावी सेवा तुम्ही स्वामी सेवेत आल्यानंतर नक्की करू शकता. गुरुचरित्राचं पारायण करणं म्हणजे नशीबवान व्यक्तीच्याच ते नशिबी असतं, कोणीही गुरुचरित्राचं पारायण करत नाही. स्वामी ज्यांना निवडतात तेच गुरुचरित्राचं पारायण हे करत असतात. त्यामुळे नक्कीच ही स्वामींची सेवा तुम्ही करून पहा. अजूनही स्वामींच्या खूप सेवा आहेत, खूप मंत्रजाप आहेत, स्वामी स्तवन आहे, ते सुद्धा जर रोज सकाळी तुम्ही म्हटलं तरी सुद्धा खूप छान असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होतात. खूप पॉझिटिव्ह असे किंवा सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडू लागतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही सेवा मी स्वामींच्या करते, मी स्वतः अनुभव घेतलेल्या सेवा मी आज तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. जर जसं शक्य होईल, असं मी म्हणणार नाही की तुम्ही रोजच करा, कारण प्रत्येकाला आपल्या दैनंदिन कामातून वेळ काढणं शक्य होईलच असं नाही. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी या ज्या सेवा तुम्हाला आज सांगितलेल्या आहेत त्या सेवा तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला खरंच सांगते, स्वामी इतकं इतकं देतात की आपली ओंजळ खरं तर अपुरी पडते. इतकं स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. आता दुःख त्रास प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतो, पण जेव्हा आपण स्वामी सेवेत असतो तर त्याहून निम्मासुद्धा त्रास आपल्याला सहन करावा लागत नाही. जे आपले कर्माचे भोग आहेत तेवढंच आपल्याला सहन करावं लागतं. त्याची तीव्रता स्वामी सेवेत आल्यानंतर आपल्याला हळूहळू कमी होताना दिसते. स्वामी आपले भोग असतात ते भोगवून संपत असतात. त्यामुळे स्वामी सेवेला कधीही सोडू नका. कुठलंही संकट आयुष्यामध्ये येऊ द्या, कुठल्याही गोष्टीची भीती तुमच्या मनामध्ये असू द्या, कुठल्याही गोष्टीला भ्यायचं नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण मरण हे एक शाश्वत शाश्वत सत्य आहे, मृत्यू हे एक शाश्वत सत्य आहे आणि ते न टळणारं सत्य आहे.
त्यामुळे मृत्यू इतकं भयानक आपल्या आयुष्यामध्ये काहीच नाही. त्यामुळे ज्या काही प्रॉब्लेम्स, जे काही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स येतील तुमच्या, कशाने खचायचं नाही, कशाचीच भीती तुम्हाला वाटली नाही पाहिजे. जे होईल ते स्वामींच्या इच्छेने होईल असं म्हणायचं आणि पुढे चालत राहायचं, पुढे चालत राहायचं, पुढे चालत राहायचं. स्वामी आपल्याला आपोआप मार्ग दाखवतात आणि आपोआप सगळं काही जे आहे ते आपल्या मनासारखं होत असतं. आता सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होतील असे नाही, काही गोष्टी आपल्यासाठी योग्य नसतात आणि त्या वाटतं आपल्याला की आपल्या आयुष्यात हव्या, पण स्वामी असं करतात की ज्या गोष्टी आपल्यासाठी योग्य आहेत ना त्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये, त्याच गोष्टींचा प्रवेश फक्त स्वामी इच्छेने होत असतो. नाहीतर इतर गोष्टी आपल्याला कधीही मिळणार नाही. तुम्ही त्यासाठी काहीही करा आणि जे आपल्या नशिबात आहे किंवा जे आपल्या वाट्याचं आहे किंवा जे आपल्यासाठी योग्य आहे ते स्वामी आपल्याला देतातच देतात. त्यामुळे जर खरंच तुमची स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल, स्वामींना तुम्ही मानत असाल तर जसा वेळ मिळेल तशा या स्वामींच्या प्रभावी सेवा नक्की करा आणि काही फरक अनुभव आले तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नक्की शेअर करू शकता, कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा सांगू शकता. तर हा छोटासा व्हिडिओ मंडळी तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा ज्यांना कुणाला स्वामी सेवा करायची आहे. कारण उभ्या आयुष्यात आपण जेवढं आयुष्य जगणार आहोत त्या त्या आयुष्यामध्ये एक जरी स्वामी भक्त आपल्याकडून आपण तयार करू शकलो तरी ते खूप मोठं पुण्य आहे असं मला सांगावंसं वाटतं तुम्हाला. त्यामुळे तुमच्यासुद्धा मित्रमैत्रिणींना सांगा की जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सुद्धा स्वामी सेवा नक्कीच करू शकता. त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर नक्कीच नक्की आवडला असेल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे छान छान स्वामींचे व्हिडिओ मी यापुढे सुद्धा तुमच्यासाठी घेऊन येईल. त्याचबरोबर अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. कशावरती काही उपाय सांगायचे असतील ते सुद्धा सांगेल. कुठल्या प्रकारच्या स्वामी सेवा तुम्हाला करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्हाला सांगेल. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते नक्कीच विचारा. तर म्हणजे चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. तर चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.